तर मनसे शिवसेना युतीबाबतच्या amit thackeray यांच्या भूमिकेचं काका म्हणून स्वागत करतो. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलं आहे. amit thackeray गोड मुलगा आहे, संजय राऊत यांच्याकडून त्यांचं कौतुक केलं गेलं. दरम्यान युतीबाबत मी सकारात्मक आहे, दोनही भावांनी एकत्र बोलण्याची गरज असल्याचं amit thackeray यांनी वक्तव्य केलेलं होतं. त्यावरच संजय राऊत यांची ही प्रतिक्रिया.
तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलंय, दोन हजार चौदा सतरा सोडा, मी कोविड काळात बघितलंय, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तो मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
amit thackeray यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलं. गोड मुलगा आहे. जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहे. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो आणि फार छान ते त्यांची हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवंय? मग होईल ना. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.